लोकसभेची उमेदवारी ठरवत असताना अनेक तर्कवितर्क, अनेक चर्चा, अनेक बातम्या, इच्छुकांची नावं वगैरे ही सर्व आपल्यासमोर येत होती. आणि ज्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस आपलं जिल्ह्याचं कार्यालय आहे त्या ठिकाणी पालकमंत्र्यांच्या माध्यमातून ज्या वेळेला बैठक जी पवार साहेबांनी सूचित केलं होतं की तुम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये बैठका घ्या आणि त्या बैठकांचा रिपोर्ट हा माझ्याकडे पाठवून द्या, त्यावेळेलाच माझी भूमिका मांडत असताना मी स्पष्टपणे त्यावेळेला सांगितलं होतं की पक्षाच्या माध्यमातून आणि शरदचंद्रजी पवार साहेबांच्या माध्यमातून जो निर्णय उमेदवारीच्या बाबतीत घेतला जाईल तो आम्हाला सातारा तालुका, जावळी तालुका या दोन्ही तालुक्यांना तो निर्णय मान्य होईल आणि आम्ही पवार साहेबांच्या निर्णयाप्रमाणे काम करू. शेतकऱ्यांचा विरोध असल्यामुळं जबरदस्तीनं कुठेही जमीन ताब्यात घेणं किंवा उद्योग आले पाहिजेत म्हणून शेतकऱ्यांना देशोधडीला लावायचं असला प्रकार होऊ नये. लोकांशी चर्चा करून सामंजस्यपणानं या सर्व MIDC औद्योगिकरण वगैरे हे व्हावं ही आमची भूमिका राहिलेली आहे. पण MIDC मंजूर नाही किंवा MIDC करण्यासाठी नवीन MIDC उद्योग आणण्यासाठी व्यवसाय वगैरे सगळं नोकऱ्यांसाठी कुणीच प्रयत्न केला नाही असं अजिबात झालेलं नाही. याचा थोडाफार खुलासा या मेळाव्याच्या निमित्तानं नक्की मला करायचा आहे. फक्त शेतकऱ्यांचा विरोध आहे, शेवटी ते पण आपलीच लोक आहेत. जुने जे काय MIDC मध्ये प्रकल्प आले त्याच्यामध्ये नोकऱ्या वगैरे या सर्व गोष्टी थोडंफार ज्यांच्या जमिनी जाणार आहेत त्यांना आता या सर्व याच्यावर विश्वास राहिला नाही किंवा आपली मुलं तिथं कायमस्वरूपी नोकऱ्यांना राहतील का नाही म्हणून लोकांचा विरोध आहे. काही ठिकाणी बागायती जमिनी द्यायला लोकांचा विरोध आहे म्हणून नोटिफिकेशन वगैरे होऊन सुद्धा MIDCचा होऊ घातलेले जे MIDC आहेत त्या कुठेही आपण सुरू करू शकलेलं नाही हे आपण लक्षात घ्या. शेवटी शेतकऱ्याचा विचार करणं हे नक्कीच गरजेचं आहे. शेवटी आज देशाची सगळी जर म्हणजे अर्थकारण किंवा इकॉनॉमी जर बघितली तर ही शेतीवर निर्भर आहे. हे भारत हा कृषीप्रधान देश आहे म्हणून आपण सांगतो आणि दुसरीकडे औद्योगिकरण करायचं म्हणून शेतकऱ्यांच्या जमिनी जबरदस्तीनं काढून घ्यायच्या हे कुठेही तत्वामध्ये बसत नाही असं मला वैयक्तिक वाटतं. त्यामुळे औद्योगिकरण झालं पाहिजे पण शेतकरी पण जिवंत राहायला पाहिजे ही आमची भूमिका नक्कीच आहे. आणि सामंजस्यपणानं या सर्व गोष्टींवर आपण ज्याचा उल्लेख केला की इथला युवक बाहेर जाऊ नये आणि इथल्या युवकाला इथंच वेगवेगळ्या मार्गानं व्यवसाय मिळावा, नोकऱ्या मिळाव्या, त्याचा प्रयत्न नक्कीच खासदार साहेब असतील, पवार साहेब असतील, या सर्वांच्या माध्यमातून आम्ही नक्कीच करू. आज एक चांगली बातमी म्हणजे पेपरला आली आहे भाऊसाहेब महाराजांच्या याच्याबद्दल की खऱ्या अर्थानं पक्षनिष्ठा काय असती ही या जिल्ह्याला कैलासवासी अभयसिंहराजे भोसले यांनी दाखवून दिलं, ही वस्तुस्थिती आहे. अगदी माझे मामा म्हणजे दादाराजे मला वाटतं 2-3 वेळेला एस काँग्रेसमधनं प्रतापराव भोसलेंच्या विरोधात उभे असताना सुद्धा पक्षाबरोबर प्रत्येक वेळेला भाऊसाहेब महाराज हे खंबीरपणे उभे राहिले आणि या मतदारसंघातनं मताधिक्यच काँग्रेसच्या उमेदवारांना किंवा भाऊंना मिळवून दिलं, ही वस्तुस्थिती आहे. आणि निष्ठा, दिलेला शब्द हा कुठल्याही परिस्थितीमध्ये पाळायचा या पद्धतीचं राजकारण भाऊसाहेब महाराजांनी आपल्या कार्यकर्त्यांना आम्हाला सगळ्यांना शिकवलं, ही वस्तुस्थिती सगळ्यांना माहीत आहे. त्यामुळं दिलेला शब्द मग मनोमिलनाचा असेल किंवा पक्षनिष्ठेचा असेल, या शब्दाशी कुठेही आमची प्रतारणा होणार आहे, कुठेही आम्ही वेगळं काहीतरी एकीकडं म्हणजे सांगायचं एक आणि करायचं एक असली भूमिका या तालुक्यामध्ये भाऊसाहेब महाराजांच्या कार्यकर्त्यांमध्ये किंवा भाऊसाहेब महाराजांनंतर त्यांचा मुलगा म्हणून पदाधिकारी किंवा आमदार म्हणून काम करत असताना त्यांच्या तोडीचं आम्ही कोणच नाही. पण असलं राजकारण किंवा फसवाफसवीचं किंवा पाठीत खंजीर खुपसण्याचं राजकारण हे आमच्याकडनं कधीही होणार नाही, हे मी इथं आपल्याला ठामपणे सांगू इच्छितो. आणि पूर्ण ताकदीनं या निवडणुकीमध्ये खासदार उदयनराजे भोसले यांना सातारा जावळी, जरी आज जावळीचा मेळावा नसला, जावळीचा मेळावा नंतर होणार आहे, तरी मी दोन्ही तालुक्यांच्या वतीनं आमदार म्हणून ग्वाही देऊ इच्छितो की 100% हे दोन्ही तालुके तुमच्या मागं खंबीरपणे उभे राहतील. कुणी आलं, कुणी किती प्रयत्न केला तरी राष्ट्रवादी काँग्रेस आणि उदयनराजेंची साथ सातारा आणि जावळी हे दोन्ही तालुके सोडणार नाही, त्याची ग्वाही देऊन माझे दोन शब्द इथं थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.